गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, मेजर साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, इथून मागे आलेले स्पर्धा परीक्षेला काही महत्त्वाचे प्रश्न आपण आज पाहणार आहोत. यामध्ये आहे पहिला प्रश्न, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? 1 मे 1960. भाषावार प्रांतरचनेनुसार सध्याचा महाराष्ट्र व डॅश डॅश मिळून मुंबई राज्य निर्माण झाले. गुजरात. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा व विदर्भ मिळून डॅश डॅशची स्थापना झाली. महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्राचा अक्षांश विस्तार डॅश डॅश उत्तर अक्षांश वृत्त ते डॅश डॅश उत्तर अक्षवृत्त दरम्यान आहे. 15 अंश, 48 अंश, 22 अंश, 6 अंश. महाराष्ट्राचा रेखांश विस्तार 7236 पूर्व रेखावृत्त ते 8054 पूर्व रेखावृत्त दरम्यान आहे. महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार डॅश डॅश आहे, तर त्रिकोणाकृती आहे. महाराष्ट्राचा पाया टिंबटिंबमध्ये आहे, तर त्याचे निमुळते टोक पूर्वेस टिंबटिंबकडे आहे. पाया कोकण आणि पूर्वेचे टोक गोंदिया. महाराष्ट्र क्षेत्रफळ टिंबटिंब चौरस किलोमीटर आहे, 3,07,713 चौरस किलोमीटर. महाराष्ट्राची पश्चिम पूर्व लांबी सुमारे टिंबटिंब किलोमीटर आहे, 800 किलोमीटर. कोकणची उत्तर दक्षिण रुंदी टिंबटिंब किलोमीटर आहे, 720 किलोमीटर. महाराष्ट्राचा भारतात क्षेत्रफळाच्या दृष्टीने कितवा क्रमांक आहे? तिसरा. महाराष्ट्राचे भारताचा सुमारे टिंबटिंब टक्के प्रदेश व्यापलेला आहे, 9%. महाराष्ट्राच्या डॅश डॅश नैसर्गिक सीमा सातपुडा पर्वतरांगा व गाविलगड टेकड्या निर्माण करतात. उत्तरेकडील. महाराष्ट्राच्या उत्तरेस टिंबटिंब आहे, गुजरात राज्य. महाराष्ट्राच्या वायव्येस गुजरात राज्याला पालघर, नाशिक, धुळे व डॅश डॅश जिल्ह्याच्या सरहद्दी भिडतात. नंदुरबार. महाराष्ट्राच्या दक्षिणेला गोवा राज्याबरोबर टिंबटिंब जिल्ह्याची सरहद्द आहे, सिंधुदुर्ग. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या वेळी एकूण डॅश डॅश जिल्हे होते, 26. 1960 साली महाराष्ट्रात एकूण प्रशासकीय विभाग किती होते मित्रांनो? तर ते होते 4. महाराष्ट्र राज्य निर्मितीनंतर नवीन डॅश डॅश जिल्हे निर्माण झाले. आज तागत 10 जिल्हे निर्माण झाले आहेत.
महाराष्ट्रात 1 मे 1999 रोजी टिंबटिंब हे जिल्हे उदयास आले. हिंगोली व गोंदिया. ऑगस्ट 2024 नुसार महाराष्ट्रात एकूण डॅश डॅश जिल्हे आहेत. 36. महाराष्ट्रात डॅश डॅश प्रशासकीय विभागात सर्वात जास्त जिल्हे आहेत. औरंगाबाद, मराठवाडा. महाराष्ट्रात प्रशासकीय विभागात सर्वात कमी जिल्ह्याची संख्या टिंबटिंब आहे. 5. महाराष्ट्रात पूर्वीच्या कोलाबा जिल्ह्याचे नामांतर आज काय आहे? रायगड. महाराष्ट्रात प्रादेशिक विभागानुसार सर्वात जास्त जिल्हे टिंबटिंबमध्ये समाविष्ट होतात. विदर्भ. महाराष्ट्रात सर्वात कमी जिल्हे टिंबटिंब या प्रादेशिक विभागात आहेत. खानदेश. पूर्व विदर्भात टिंबटिंब ही नवीन जिल्हा निर्माण झाला. गोंदिया. मुंबई उपनगर जिल्ह्याचे मुख्यालय टिंबटिंब आहे. बांद्रा. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे ठिकाण टिंबटिंब आहे. सिंधुदुर्ग नगरी, ओरोस. महाराष्ट्रात एकूण टिंबटिंब प्रशासकीय विभाग आहेत. 6. महाराष्ट्रात एका जिल्ह्यात सर्वात जास्त तालुक्याची संख्या आहे ती किती? 16. महाराष्ट्रात एका जिल्ह्यात 15 तालुके असणारे एकूण जिल्हे किती? 4. महाराष्ट्र राज्याच्या टिंबटिंब बाजूला कर्नाटक व गोवा ही राज्ये आहेत. दक्षिण. महाराष्ट्राच्या वायव्य भागात टिंबटिंबच्या सीमारेषा आहेत. गुजरात व दादर नगर हवेली. महाराष्ट्राच्या पूर्वेस टिंबटिंब या नैसर्गिक सीमा निर्माण करतात. चिरोली टेकड्या, गायखुरी व भामरागड डोंगर. महाराष्ट्राच्या पूर्वेस टिंबटिंबला गोंदिया व गडचिरोली जिल्ह्याच्या सरहद्दी भिडलेल्या आहेत छत्तीसगड राज्याला. महाराष्ट्रात सर्वात जास्त तालुके टिंबटिंब विभागात आहेत, तर ते आहेत मित्रांनो औरंगाबाद. महाराष्ट्रात सर्वात कमी तालुके टिंबटिंब विभागात आहेत. कोकण, मुंबई. महाराष्ट्रात एकही तालुका नसणारा जिल्हा म्हटलं तर मुंबई शहर.